हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शनिवार आणि सकाळचा आठ वाजलेला आहे. चाललं आहे माझं काम. उपीट बनवलेलं आहे नाश्त्याला. आता वाजले आठ वाजलेला आहे आणि आता रानाचं काम सुरू आहे. आता दोन दिवस आलं. इकडे नाश्ता दिलेला आहे सगळ्यांना आणि नाश्ता करायला लागला सगळे. आणि पोरं चहा आणि बिस्किट खाऊन काम चाललं आहे त्यांचं. जरा तिथं टाकायचं होतं ते मुरुम टाक टाकायचं होतं ते टाकायला लागल्या. त्यांना म्हटलं तुम्ही पण या नाश्ता करायला. एवढं दोन पाटी टाकतो मग आम्ही नाश्ता करतो म्हटले. सगळ्यांचा नाश्ता झालं आणि इकडं भांडे ते सगळं गोळा करून ठेवलेलं आहे. आणि पहिलं धुणं भांडी आवरतो आणि स्वयंपाक नंतर करतो. बाकीचे काम सगळं आवरायचं आहे. बघा इकडं नाश्ता झालं आणि हे सगळं आवरायचं आहे. भांडे भरून ठेवलेलं आहे आणि बाहेरचं पण आवरायचं आहे. धुणं भांडी सगळं काम आवरलं आहे आणि इकडं स्वयंपाक करायला लागलो आहे. स्वयंपाक बघा मटकीची उसळ बनवलेलं आहे. रात्री मटकी भिजत ठेवलेलं होतं आणि ते मोडं आलेलं नाही आहे, तसंच करायला लागले. आणि इकडं सगळ्यांचं काम झालेलं आहे. म्हणजे सकाळी नाश्ता करून सगळे कामाला म्हणजे शेतात गेले होते. आता वाजले साडे अकरा आणि आता घरला आलेले आहेत. माझं धुणं भांडी सगळं इकडं स्वयंपाक करायला लागलो. आणि मटकीची उसळ आणि बटाट्याची आमटी केलेलं आहे. आणि अजून भाकरी करायचं आहे. चुलीवरच भाकरी करतो. कुकरला भात लावलेलं होतं. चला इकडं आमटी पण झालं आणि कुकरमध्ये भात पण लावलेला आहे. आणि आता चुलीवर भाकरी जरा करतो, मग दुपारचं जेवण. पोरं आता जेवायला लागल्यात. जे चपाती होतं मग तेच रात्रीची चपाती होती म्हणून पोरं म्हटले तर आम्ही एवढं आहे खातो, मग तुम्ही भाकरी करा तवर म्हटल्यावर पोरं आंघोळ करून आली होती. मग हे पोहायला मग भूक लागलेली होती त्यांना आणि पोरं खाल्लीत. भाकरी झालं आणि इकडं आम्ही जेवायला बसलेलो आहे. या दुपारचे जेवण जेवायला या तुम्ही पण. मटकीची उसळ भाकरी केलं होतं. चला जेवण झालं आणि आता वाजले बारा आणि सकाळी सहा ते बाराची रुटीन आहे हे माझं. आणि आता सगळं काम आवरलं, सगळ्यांचं जेवण पण झालं. आता चार वाजेपर्यंत आराम. आराम म्हणजे ट्रॅक्टर येणार होतं, आलं नाही आहे म्हणून आराम. नाहीतर हे काल टाकलेलं हे पण इथं टाकायचं आहे. हे राहिलेलं इकडं ह्या ऊसात टाकायचं आहे समोरच्या.
दुपारी दोन वाजता येतो म्हटल्यात, आला तर आणि काम सुरूच आहे. चला हाय, काय झालंय?
काय नाही, भात आमटी खाल्लंय. चहा भात भात आमटी खायला लागलोय.
चहा
ते चहा भात खायला लागलाय, मी भात आमटी.
हाय, चहा भात काय चहा पाव.
हा चहा पाव, चहा पाव. सॉरी म्हणजे
आणि तू तू काय खायला लागलास?
मी वय भात आणि आमटी.
भूक लागली होय?
वय आता तरी चहा पितो.
बरोबर. तू काय चहा करायला लागलास?
आजोबा.
चहा पिऊन लाकडं तोडा मग भाकरी करायला.
हा ओके.
आणि माझं चाललंय आज मिरगा, जून सात आहे आणि आज मिरगा पाऊस, मिरगा पाऊस सात सात तारखेला पडतोय. आज काय पडलेलं नाही आहे खरं, आज शेवग्याची भाजी खायचं असतं म्हणून ते मी बसून निवडा लागलोय. पोराने केवढं आणलेलं आहे, मी तेवढ्यातलं एवढं काढलेलं आहे. आणि ते कालच आणायला पाहिजे होतं, कालच आणायला पाहिजे होतं. आणि ते फडक्यात गुंडाळून ठेवलं का नाही ते पाला पडतंय. आणि आता कवापासून मी निवडत बसलेलं आहे भाजी. हे काय बघा, पा असं काडी सगळं काढायला पाहिजे, असं निवडत बसलेलं आहे. चला आता पाहुणे पण यायला लागल्यात. आणि कोण यायला लागलंय तुम्ही आल्यावर बघा कोण यायला लागलंय.
मम्मी आणि मम्मी आणि दीदी,
हं, सृष्टी दिदी आणि ल आत्ती यायला लागल्या.
लक्ष्मी दीदी.
दोन नंबर ताई आहे.
हा बघा आमचा डोम्या इकडे आलाय.
मी नाही, मी सा मी सांगणार नव्हतो, तू सांगितलास बघ. नंतर आल्यावर बघितलं असते ते.
अ बघा इथं आमचा, अ बघा आमचा डोम्या इथं.
सोड त्याला जेवताना,
डोम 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 काय बघा पिल्ल माराय.
सोड.
जा बाबा जा तू. हे इथं काय नाही की.
ए गॅस बंद कर व्यवस्थित. चहा मला पण जरा दे बाबा.
हे
आणि इकडं चहा सम्राटने चहा करून दिलेला आहे. आणि परत चहा गुळाचा,
गुळाचा
आजोबांसाठी
आजोबांसाठी स्पेशल चहा.
गुळाचा चहा आणि आमच्यासाठी साखरेचा चहा बनवलाय सम्राट. आणि गुळाचा चहा,
आजोबांना
गुळ एवढंच घाल.
बर थोडस गुळ घालायचं आणि जरा
या तुम्ही पण चहा प्यायला. आणि इकडं पाहुणे आलेत बघा. कोण आलंय? सृष्टी आणि लक्ष्मी आलेला आहे. लक्ष्मीची बहीण सृष्टी आणि स्वाती मोठी आहे. ते दोन नंबर लक्ष्मी, तीन नंबर सृष्टी आहे. मग आकाश, हे आमच्या दोन नंबरची ताई आहे, त्यांची मुलं आहेत. आणि सृष्टी आलीच नव्हती आणि त्यांचं जरा काम आहे इकडं, त्यांच्या गावाला जाणार आहेत आणि उद्या परवा म्हणून इकडं आलेलं आहे. त्यांच्या गावाला म्हणजे त्यांचं आधार कार्ड काय तर करायचं आहे डॉक्युमेंट्स, म्हणून त्यांनी आलेलं आहे इकडचं कर्नाटकचं.
हे बघा सृष्टी
त्यांचं गाव आहे जमखंडीजवळ आहे.
स्वाती लक्ष्मीची तीन नंबर बहीण आहे.
त्यांचं म्हणजे सासर आहे ताईंचं. आणि आली बघा ताई पण. ताईला तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसलेच आहे, तुम्हाला माहितीच असेल. आणि सम्राट बघा आत्ती आली म्हणून किती खुश झाला.
आणि तिघी नणंद आहेत. आम्ही सगळी असं नन भाव नणंद भावजं वाटत नाही आम्ही. आम्ही बहिणी बहिणीसारखंच राहतो आम्ही. पोरी आल्याबरोबर काम सुरूच केलं बघा. सृष्टी भांडी घासून काढली आणि लक्ष्मी चूल पेटवा लागल्या. आता संध्याकाळचं पाच साडेपाच वाजलेलं आहे. आणि इकडे बघा सगळं काम आवरले, पोरींनी भांडी घासून ठेवल्या. आणि आता इकडे मी भाजी करतो. भाजी कसं जरा कुकरला लावतो, कारण जास्त भाजी शिजत नाही, ती लवकर शिजत नाही आहे, म्हणून कुकरला लावायला पाहिजे. आणि इकडे बघा कुकरला लावलेलं आहे आणि त्यातलं हिरवं पाणी पूर्ण काढायला पाहिजे. पिळून भाजी इकडे काढायला लागलो आहे. ताई चुलीवर भाकरी करायला लागल्या आणि मी इकडं भाजी आमटी सगळं करायला लागलो आहे. आणि आज कसं मिरगा पाऊस असतोय, मग ते शेवग्याची भाजी खायलाच पाहिजे. म्हणून इथं शेतात झाड होतं, पोराने आणलेली होती, सगळं करायला लागलो आहे. आणि बघा ते भाजी पिळून ठेवलेलं ते सगळं सुटं सुटं करायला लागल्या सृष्टी. आणि इकडं डाळ वांगा केलेला आहे, आमटी डाळ वांगा बनवलेला आहे. आणि चला इकडे शेवग्याची भाजीला बघा काय काय, इकडं कांदा ठेव चिरून ठेवलेला आहे, मिरच्या आहे आणि लसूण लसूण मिरच्या ठेचा करून घेतो, जरा मीठ टाकून बारीक करायचा. आणि इकडे हरभरा डाळ पण घालायचं असतं भाजीला. बारीक झालेला आहे, जास्त बारीक पण केलेलं नाही आहे मी. भाजी कसं तिखट झा झालं तर चांगलं लागतं आहे. मी जास्त तिखट केलेलं नाही, कारण पोरं बी खाणार असतात. पोरं जास्त मिरचीचं तिखट नाही खात, म्हणून थोडंच टाकलेलं आहे. जास्त टाकलं तर झणझणीत भारी होतं आहे शेवग्याची भाजी. आणि इकडं कांदा म्हणजे जरा बाह्या शेवग्याच्या भाजीला तेल जास्त लागतं आहे, म्हणून जरा मी एक चमचा जास्त टाकलेला आहे. आणि हरभरा डाळ आणि ठेचा करून घेतलं होतं ते तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मस्त तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. आणि जरा दोन मिनटं तेलामध्येच फ्राय करून घ्यायचं. कसं मिरची, लसूण आणि ते डाळ, कांदा सगळं मिक्स व्हायला पाहिजे. मग नंतर आपण शिजवून घेतलेलं भाजी, शेवग्याची भाजी त्यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडासा मीठ टाकतो, कारण मी मिरचीचा ठेचा करताना मीठ थोडं टाकलेलं होतं. आणि आता मीठ पण व्यवस्थित मिक्स करून घेतो. तर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यावर झा ताट झाकतो आणि मंद गॅसवर ठेवतो. चला मस्त शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. मस्त चुलीवर भाकरी पण तयार झालेलं आहे. आणि आता सगळा स्वयंपाक झाला आहे. चला आता जेवायला सगळीजण यायला लागलेत. मी सगळ्यांची ताटं करायला लागलो आहे. सगळीजण येऊन बसलेलं बसलेलं आहे. सगळ्यांना ताटं करून दिलेलं आहे. या तुम्ही पण जेवायला. सगळी असं ओळीनं बसलेलं आहे.
सगळ्यांना इकडे मी वाढून द्यायला लागलो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. आमची फॅमिली कशी वाटली ती पण सांगा. जेवण झालं, सगळ्यांनी इकडे बसलेलं आहे बघा. जेवण झाल्यावर सगळेजण वाऱ्याला इकडे खुर्चीवर बसलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.